हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे आणि मिणचे इथल्या दोन शेतकऱ्यांच्या 4 जर्सी दुभत्या गायी मार्च आणि जून महिन्यामध्ये चोरीला गेल्या होत्या. याबाबत पेठवडगाव पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल झाल्या होत्या. दरम्यान कुरुंदवाड पोलिसांच्या ताब्यात असलेल्या 4 चोरट्यांना वडगाव पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 8 जर्सी गायी आणि एक म्हैस हस्तगत केली. चोरट्यांना पेठवडगाव न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे इथले शेतकरी विनोद चव्हाण यांची दुभती जर्सी गाय 4 मार्च 2024 रोजी चोरीला गेली होती. तर मिणचे इथल्या अनिल देसाई यांच्या 3 दुभत्या जर्सी गायी 8 जून रोजी चोरीस गेल्या होत्या. त्याचप्रमाणे हातकणंगले, शिरोळ, कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुद्धा जनावरं चोरीच्या घटना घडल्या होत्या. या प्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी चंदूरच्या वैभव अनिल पुजारी, कोंडिग्रेचे राजाराम कांबळे आणि राहुल पुजारी आणि तारदाळचा तोहिद मुल्ला या 4 चोरट्यांना अटक करून चोरीला गेलेली जनावरं हस्तगत केली होती. त्यावेळी त्यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जनावरं चोरल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे पेठवडगाव पोलिसांनी या 4 चोरट्यांना कुरुंदवाड पोलिसांकडून ताब्यात घेऊन अटकेची कारवाई केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत 8 जर्सी गायी आणि एक म्हैस चोरल्याची कबुली दिली. त्या 8 जर्सी गायी आणि एक म्हैस पोलिसांनी हस्तगत केली असून त्यातील 3 गायी मिणचे इथल्या अनिल देसाई यांच्या ताब्यात दिल्या आहेत. तर 3 गायी भेंडवडे इथल्या विनोद चव्हाण यांच्या गोठ्यात आणि अन्य 3 जनावरं भादोले इथल्या राहुल पाटील यांच्या गोठ्यात सोडल्या आहेत. चोरलेल्या गायी ओळखू नयेत यासाठी चोरट्यांनी या जनावरांच्या पोटाचे प्रचंड हाल केले असून उपासमारीमुळे यातील काही गायी मरण यातना भोगतायत. ही कारवाई PSI Girish Shinde, Sandeep Ghadge, Anil Ashtekar, Mahesh Mane यांनी केली.